नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज चोवीस ऑगस्ट दुपारचे चार वाजत आहेत. आज आपण चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस ऑगस्टचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक मध्य प्रदेशच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र आता सक्रिय झालेलं आहे. तसेच ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे राजस्थान, मध्य प्रदेश, उडीसा, छत्तीसगड करत पश्चिम बंगाल करत बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. ऑफशोअर ट्रफसुद्धा आता सक्रिय झालेली आहे. त्याच्यामुळे किनारपट्टीवर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक या भागातून काल रात्रीपासून पावसाचं प्रमाण हे वाढलेलं आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारचे पश्चिम भाग, पुण्याचे पश्चिम भाग या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित विदर्भात इकडे यवतमाळ असेल, वर्धा, नागपूर, याच्यानंतर बुलढाणा, अमरावती हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. राहिलेल्या इकडे सोलापूरच्या दक्षिण भागात तसेच उत्तर भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. पुण्याच्या दक्षिण भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच पंचवीस ऑगस्टचा. जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला जिल्हा वाईज तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे किनारपट्टीवर मध्यम ते मुसळधार तर एका दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग, नगरचे पश्चिम भाग, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आजसाठी चोवीस ऑगस्टसाठी राहील. तसेच हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, बीड, नगरचे राहिलेले भाग हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी राहील. लातूर, धाराशिव, सोलापूर या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच बुलढाणा, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा हा जो पट्टा आहे वाशिमचा या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या तीन जिल्ह्यातून आजसाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर तालुका वाईज जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे जळगाव जिल्ह्यात यावर, चोपडा, रावेर, मूर्ती मूर्तीनगर तसेच धरणगाव, भुसावळ तसेच जामनेर, पाचोरा, परोळा, याच्यानंतर चाळीसगाव, सोयगाव, सिल्लोड, कन्नड हा जो फुलंब्री, वैजापूर हा जो भाग आहे, तसेच धुळे जिल्ह्यात शिरपूर, सिंदखेड, अक्राणी, धाडगाव तसेच शहा शहाडे, ताळोडे, याच्यानंतर नंदुरबार, नवापूर, साक्री, नाशिक जिल्ह्यात कळवण, सुरगाणा, मालेगाव, देवला तसेच नंदगाव, येवला, निफाड, चांदवड, नाशिक, इगतपुरी, सिन्नर हा जो सर्व पट्टा आहे त्र्यंबकेश्वर या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच ठाणे जिल्ह्यात पालघर, ठाणे, जहावर, मोखाडा, याच्यानंतर विक्रमगड, शहापूर, भिवंडी, मुरबाद, याच्यानंतर उल्हासनगर, अंबर अंबरनाथ, पनवेल, कर्जत, पेण, खालापूर, याच्यानंतर रोहा, माणगाव, महाड, म्हसाळा, मदनगड, दापोडी, याच्यानंतर खेड, चिपळूण, गुहागर, वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, राजापूर हा जो किनारपट्टीचा सर्व भाग आहे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच जुन्नर, खेड, मावळ, मुळशी, पुणे, भोर, वेल्हे, सासवड, बारामती, खंडाळा, महाबळेश्वर, कोरेगाव, सातारा, कराड तसेच खटाव, शाहूवाडी, पन्हाळा, विटा, पलूस, खानापूर, शिराळा, मिरज, गडहिंग्लज, आजरा, चंदगड हा जो पट्टा आहे मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच नगर जिल्ह्यात राहता, श्रीरामपूर, राहुरी, नेवसा, याच्यानंतर पाथर्डी, नगर, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा हा जो पट्टा आहे, इंदापूर, अकोला हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. नांदेड जिल्ह्यात हिमायतनगर, भोकर, याच्यानंतर मुखेड, लोणा, कलामनुरी, बासमत, वाशिम, रिसोड, देऊळगाव राजा, मेहकर हा जो पट्टा आहे, औंध, याच्यानंतर भोकर, जाफराबाद, मेहकर, चिखली हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्यात धरणी, चिखलदरा, अचलपूर, याच्यानंतर वारुद, नारखेड, रामटेक, सावनेर, कामटे, पेरसोनी, कलामेश्वर, हिंगणा हा जो पट्टा आहे तसेच शेवगाव या पट्ट्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे चोवीस ऑगस्टसाठी राहील. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज चोवीस ऑगस्टात. त्याच्यानंतर पंचवीस ऑगस्टचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग हा जो पट्टा आहे मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज या पट्ट्यातून राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुण्याचा राहिलेला भाग, सातारा, सांगली, सोलापूरचे राहिलेले भाग हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. विदर्भात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच नांदेड, हिंगोली, अकोला, बुलढाणा, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे राहिलेले भाग हा जो पट्टा आहे या भागातून मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच पंचवीस ऑगस्टसाठी आहे.
तर हा झाला आपला आजचा आणि उद्याचा चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस ऑगस्टचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून रेड अलर्ट दिलेला आहे. या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच ठाणे, पालघर, मुंबई, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, अकोला, अमरावती या जिल्ह्यातून ऑरेंज अलर्ट, मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. नाशिक, धुळे, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, परभणी, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तसेच धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून पावसाची तीव्रता जास्त राहील. तसेच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, बुलढाणा या पट्ट्यातून सुद्धा हलका मध्यम किंवा मुसळधार पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. राहिलेले विभाग आहेत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आपल्या अंदाजानुसार आहे. तर बाकी हा होता आजचा आणि उद्याचा चोवीस आणि पंचवीस ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.